उपास असला म्हणजे शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू हे तर आपण नेहमी खातोच, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपासाचे साबुदाण्याचे लाडू कसे करायचे हे सांगणार आहे. हे लाडू बनवण्यासाठी फार जिन्नस इथे वापरावे लागत नाही आणि हे लाडू बनवण्यासाठी फारसा वेळ देखील लागत नाही. अगदी कमी साहित्यात आणि झटकीपट हे लाडू तयार होतात. शिवाय हे लाडू खायला पेढ्यापेक्षाही अगदी मऊसूत असे हे तयार होतात. तर फक्त 3 जिन्नस वापरून आपण आज हे साबुदाण्याचे लाडू करणार आहोत. तर उपासाचे साबुदाण्याचे लाडू कसे करायचे लगेचच याची रेसिपी बघूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याने हा साबुदाणा मोजून घ्या. आता हा साबुदाणा आधी आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. भाजून घेताना साबुदाण्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाहीये. मध्यम किंवा कमी आचेवर साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा चांगला हाताला चटका लागेपर्यंत आपण इथे गरम करून घेणार आहोत. तर हे पहा, इथे साबुदाणा चेक केला तर हाताला चांगला चटका लागतोय, म्हणजे साबुदाणे जे आहेत ते चांगले भाजून झालेले आहेत. आता हा जो साबुदाणा आहे हा थंड होण्यासाठी एका पसरट भांड्यात काढून ठेवायचा. इथे मी एका ताटामध्ये हा साबुदाणा काढून ठेवला आहे, जेणेकरून तो लवकर थंड होईल. आणि थंड झाल्यानंतर साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा. तर साबुदाणा एकदा मिक्सरला चांगला वाटून घेतलेला आहे, फिरवून घेतलेला आहे आणि इथे साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे साबुदाण्याचं पीठ आपल्याला एकदा बारीक चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे त्यात जर काही जाडसर कण राहिलेले असतील तर परत एकदा हे कण मिक्सरला फिरून पुन्हा एकदा चाळून मग आपण ही साबुदाण्याचं जे पीठ आहे ते लाडू बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर इथे मी आधी एकदा चाळून घेतलं आणि त्यामध्ये हे असे जे वरती जाडसर कण राहिले ते परत एकदा मिक्सरला फिरवले आणि त्यानंतर पुन्हा चाळून घेतले आणि मग ही साबुदाण्याची पिठी इथे आपली तयार झालेली आहे. आता अगदी थोडासा जाडसर जो साबुदाणा राहिलेला आहे हा तुम्ही थालीपीठामध्ये किंवा साबुदाणा वड्यामध्येही वापरू शकता. तर असं हे साबुदाण्याचं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता पीठ एका भांड्यात काढायचं आणि 1 वाटी साबुदाणा घेतला होता त्यासाठी इथे अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. यापेक्षा जास्त पिठी साखर घेऊ नका, नाहीतर लाडू जे आहेत ते खूप गोड होतात. त्यामुळे 1 वाटीसाठी अर्धी वाटी पिठी साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता ह्या ठिकाणी मी सुरुवातीला 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घेण्याची आवश्यकता नाही आहे, तर न वितळता रूम टेम्परेचरचं जे तूप असतं ते इथे वापरायचं आहे आणि हे तूप ह्या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे. आता इथे एकूण आपल्याला किती तूप लागतं हे त्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर डिपेंड असतं. काही साबुदाण्याला थोडं तूप कमी लागू शकेल, काही साबुदाण्याला थोडं जास्त लागू शकेल. त्याच्यामुळे तूप वापरताना एकदम एकावेळी खूप तूप वापरायचं नाही, तर जसं लागेल त्यानुसार इथे तूप आपण वापरणार आहोत. तर इथे मला एकूण किती तूप लागले हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि तूप योग्य प्रमाणात वापरलं गेले की नाही हेही कसं ओळखायचं ते पण सांगणार आहे. तर आता हे सगळं तूप मी ह्या पिठाला आणि पिठी साखरेत सगळं नीट मिक्स करून घेते.
तर हे पहा, जे तूप आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लावून घेतलं आहे आणि ह्याचा जर आपण लाडू बनवून बघितला तो लाडू जर चांगला वळला गेला, ह्याचा अर्थ आपण यामध्ये जे तूप वापरले ते अगदी योग्य आहे. तर इथे मला एकूण 4 चमचे तूप लागलेलं आहे. आणि आता इथे मी ह्याचा लाडू वळून बघितला तर लाडू अगदी सहज वळला जातो. तर आपण सगळ्या पिठाचे अशाच प्रकारे लाडू वळवून घेणार आहोत. तर हे लाडू वळताना अजिबात जास्त त्रास होत नाही, अगदी पटकन हा लाडू वळला जातो. आणि इथे आपल्याला फारसे जिन्नस देखील वापरावे लागले नाही किंवा इथे पाक करायचं सुद्धा टेन्शन नाही आहे. फक्त साबुदाण्याचं पीठ करायचं, त्यामध्ये पिठी साखर टाकायची आणि तूप टाकायचं, ह्या 3 गोष्टी वापरून आपण हे साबुदाण्याचे लाडू केलेले आहेत. तर हे पहा, इथे लाडू अगदी सहज आणि पटकन वळला गेलेला आहे. तर याचप्रमाणे आपण राहिलेल्या पिठाचे देखील लाडू करून घेणार आहोत. आता इथे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचा देखील वापर करू शकता. तर असे हे मऊसूत साबुदाण्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. आणि फक्त ह्या आषाढी एकादशीलाच नाही तर इतर कुठलाही उपवास असला तरी देखील हे लाडू तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. तर अगदी पटकन होणारे असे हे साबुदाण्याचे लाडू नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.